नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. आमदार डॉक्टर नितीन राऊत यांनी राज्यात HMPV विषाणू रोखण्याकरता करावयाच्या उपाययोजनाबाबत प्रश्न उपस्थित केला. तसंच चुकीची माहिती देणाऱ्यांवर कारवाई करणार का असा सवालही नितीन राऊत यांनी उपस्थित केला. यावर आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी स्पष्टीकरण दिलं. तसंच विषाणू रोखण्याकरिता राज्य सरकार कटिबद्ध असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
नजरेस ही बाब आणून देईल की 3 जानेवारी 2025च्या जवळपास 2 मुलींना HMPV विषाणूचे लागण झाल्याची वैद्यकीय रिपोर्ट आहे. दोन्ही मुली या 7 आणि 13 वर्षाच्या आहेत. दिनांक 7 जानेवारी 2025च्या मंत्री महोदयांनी आपल्या जाहीर वक्तव्यामध्ये आपण नागपूर येथे 2 रुग्णांचा उल्लेख केला होता, परंतु विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपणास चुकीचे उत्तर या ठिकाणी दिल्याचं निदर्शनात येते. त्या ठिकाणी व्यवस्थित माहिती देण्यात आलेली नाही. तर माझं या ठिकाणी प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की संबंधितांवर आपण जे चुकीची माहिती ज्यांनी दिली त्यांच्यावर कारवाई करणार आहात काय?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला HMPV बद्दलचा, त्याच्याबद्दलची स्पष्टता उत्तरामध्ये आहे. परंतु त्यांनी जो दुसरा प्रश्न विचारला तो महत्त्वाचा आहे आणि तो थोडासा बरोबरही आहे. त्याच्यामध्ये त्यांनी विचारलं होतं की नागपूर येथे जे 2 पेशंट्स होते, विशेषतः 2 मुलं होती की जी बाधित झाली होती आणि त्याच्याबद्दलची वस्तुस्थिती मी स्वतः सुद्धा प्रेसमध्ये सांगितलं होतं, हे खरं आहे. परंतु त्याच्यामधली आणखीन एक दुरुस्ती अशी होती की नागपूरमधले जे 2 पेशंट्स होते त्या दोन्ही पेशंट्सला खाजगीमध्ये पॉझिटिव्ह होते ते. नंतर ज्या वेळेला त्याची आपण एम्स नागपूरमध्ये रिपोर्ट घेतले त्यावेळेला ते बॉर्डर लाईनला होते, त्यामुळे आपण पूर्ण पॉझिटिव्ह असं म्हणत नाही. ते पेशंट दोन्ही सुरक्षित आहेत. HMPVचा आता एकूणच राज्यातला आजाराची जी काही गांभीर्य आपल्याला वाटत होतं ते कमी झालेलं आहे आणि या दोन्ही विषयामध्ये सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये खाजगीमध्ये जे रिपोर्ट्स आले होते, एम्समधून ज्यावेळेला आपण रिपोर्ट्स घेतले त्यावेळेला ते निगेटिव्ह आलेले.
लाडकी बहीण योजनेच्या निकषाची जबाबदारी पहिल्यापासूनच जिल्हाधिकाऱ्यांवर होती, तर आता पात्र महिलांना अपात्र करून त्यांची फसवणूक का केली जात आहे? निवडणुकांच्या आधीच्या लाडक्या बहिणी आता सावत्र का झाल्या असा सवाल काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी बुधवारी केला. सध्या विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना आमदार पाटील यांनी विधान परिषदेत लाडक्या बहिणींच्या अपात्रतेबाबत प्रश्न उपस्थित केला.
महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींच्या पुढे एक प्रश्न निर्माण झालाय की ज्यावेळी ही योजना चालू केली त्यावेळी सभापती होते 10 GR काढलेत, राज्य शासनानं 10 GR काढले. म्हणजे योजना चालू करताना राजकीय हेतू ठेवून चालू केले हे आता सर्वश्रुत सत्य आहे, ते सगळ्यांना माहित आहे. कारण की जर एखादी गोष्ट ज्यावेळी शासनातून होते, ते तुमच्याकडे देतो गिरीशजी, नाही नाही नाही, म्हणजे विचारपूर्वक योजना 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 करताना विचारपूर्वक कुठला या ठिकाणी निर्णय झाला नाही, फक्त राजकीय हेतू ठेवून या ठिकाणी निर्णय घेण्यात आला. लोकसभेत जो फटका बसला, अशीच जी लोकसभेत जो फटका बसला त्याचा उतारा म्हणून योजना काढली, बहिणींच्यावर प्रेम म्हणून योजना काढली नव्हती, हे सिद्ध झालेलं आहे. हे जे निकष जे काय आज मंत्री महोदय सांगतात ते निकष पहिल्यापासून होते, त्या निकषाची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांच्यावर होती. मग ज्यांना अपात्र आज करताय त्यांची फसवणूक का करताय? ज्यांना तुम्ही आज अपात्र करताय त्यांची फसवणूक का करताय? जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षखाली कमिटी होती, तुम्ही GR काढला, एक अशासकीय सदस्याचा अध्यक्ष तुम्ही केला, कायद्यानं त्याला अधिकार दिले हे मान्यता देण्यासाठी. खाली तुम्ही लिहिलं स्थानिक ग्रामसेवक स्थानिक अधिकाऱ्यांचा सर्ट घ्या घ्या, मग याची पडताळणी झाली होती का नव्हती? झाली असेल तर मग आमचं म्हणणं आहे त्यांना अपात्र करू नका. त्यावेळी तुम्ही पात्र केलं सा, त्यावेळी तुम्हाला लाडकी बहीण वाटली, आता सावत्र झाली का निकाल लागल्यावर? आता सावत्र झाली का तुम्हाला निकाल लागल्यावर? त्यावेळी तुम्हाला लाडकी बहीण लागली, लाडकी बहीण दिसली, तुम्ही पुढच्या 2 महिन्याचं अनुदान या ठिकाणी दिलं. या राज्यामध्ये मतासाठी, या राज्यामध्ये अशी एकही योजना नाही गिरीश महाजनजी की पुढच्या महिन्याचे पैसे आम्ही आधी देतोय.
प्रश्न विचारा.
मुख्यमंत्री पदाचा तिसऱ्यांदा कार्यभार स्वीकारल्यानंतर देवेंद्र फडणवीस प्रथमच कोल्हापुरात येत आहेत. मात्र महाविकास आघाडीने त्यांना काळे झेंडे दाखवण्याचा इशारा दिला. कोल्हापुरात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांना त्वरित अटक व्हावी यासाठी गेले 2 आठवडे आंदोलन सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आज खानविलकर पेट्रोल पंपाजवळ इंडिया आघाडी आणि शिवप्रेमींच्या वतीनं निदर्शने करण्यात येणार आहेत. यासाठी पोलिसांनी सकाळपासूनच सर्वत्र कडेकोट बंदोबस्त ठेवला आहे. सकाळपासूनच विविध पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यांना पकडण्यासाठी पोलिसांनी मोहीम राबवली आहे. मराठा महासंघाचे वसंत मुळीक, RK Powar, Vijay Devane, Shubham Shigatti तसंच हर्षल सुर्वे यांच्यासह MahavikasAghadi आणि शिवप्रेमी कार्यकर्त्यांना आज सकाळी ताब्यात घेण्यात आलं. अटकेनंतर मराठा महासंघाचे वसंत मुळीक यांनी प्रतिक्रिया दिली. प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांना वाचवण्याचा प्रयत्न शासनानं करू नये, ही अटक बिटक आमच्यासाठी शून्य आहे, असं वक्तव्य वसंत मुळीक यांनी माध्यमांशी बोलताना केलं.
काही मार्गाने निदर्शनं करून मुख्यमंत्र्यांना जाब विचारणार होते, परंतु या ठिकाणी कालचा मुख्यमंत्र्यांचा जो एकत्रित अवतार होता सभागृहामध्ये, त्या कोरटकरला चिल्लर म्हणलेत. अरे चिल्लर नाही तो माणूस, सोलापूरकर असेल किंवा कोरटकर असेल, याला वाचवायचा प्रयत्न शासनाने अजिबात करू नये. आणि आम्ही काय भिणार नाही, आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आम्ही पोलीस स्टेशनला न्या आणि कुठेही न्या, आमचा जो कोल्हापुरी बाणा आहे तो दाखवणार आहे. आणि हा हिसका आज ना उद्या आम्ही आमचे शिवभक्त आम्ही दाखवणार आहोत. अटक बिटक ही शून्य आहे आमच्या दृष्टीनं.
मुख्यमंत्री आज kolhapur दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यादरम्यान छत्रपतींचा अपमान करणाऱ्या कोरटकरला पाठीशी घालणाऱ्या सरकारविरोधात MahavikasAghadi शिवप्रेमी संघटना यांच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवून निदर्शने करण्यात येणार होती. तत्पूर्वी निदर्शने करणाऱ्या सर्व नेते कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. यामध्ये ShivSena ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख विजय देवणे यांना देखील राजवाडा पोलिसांनी ताब्यात घेतलं. यावेळी विजय देवणे यांनी सरकारची दडपशाही सुरू आहे तरी देखील हे आंदोलन सुरूच राहणार आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त केली.
महाराष्ट्रामध्ये जे नवीन सरकार आलेलं आहे, या सरकारचं मत आहे की लोकांनी विरोध करायचा नाही, पण हा विरोध सरकारला नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याबद्दल ज्यांनी अवमानकारक बोलले, ज्यांना म्हणजे ज्यांच्या वर बोलले त्यांना अटक करा. त्याचबरोबर इंद्रजीत सावंत यांना फोनवरनं धमकी दिली. मग सोलापूरकर असेल, कोश्यारी असेल आणि कोरटकर यांना सरकार बगल का देते? काल विधानसभेमध्ये या प्रश्नावर चर्चा सुरू असताना मुख्यमंत्री म्हणतात की कोरटकर हा चिल्लर आहे. अरे मग चिल्लर आहे तर तो अटक का होत नाही आहे? आणि या दडपशाहीच्या धोरणामुळं आज एक लोकशाहीनं मुख्यमंत्र्यांना काळे झेंडा जाणवण्याचा कार्यक्रम केला असताना आज सकाळी जवळजवळ 4 ते 5 जाग्याला या पोलिसांना एक हातावर तुरी देऊन मी पळून गेलो, तरी सुद्धा त्यांनी आज या ठिकाणी अटक केलेला आहे. सरकारनं हे दडपशाही केली म्हणून आम्ही सरकारचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय.
साहेब, आंदोलनाचा पुढचा टप्पा कसा असणार आहे?
आंदोलनाचा पुढचा टप्पा यापुढं हे आंदोलन ह्या राज्य सरकारच्या विरुद्ध सुरू राहील.
सर्वसामान्य जनता अनेक गरजांसाठी bank, finance company, micro finance यांच्याकडून कर्ज घेत असते. मात्र ही गरज ओळखून फायनान्स कंपनी जनतेची दिवसेंदिवस लूट करत आहे. फायनान्स कंपनीकडून वसुलीच्या नावाखाली ग्राहकांना धमकावण्याचे प्रकार राजरोसपणे सुरू आहेत. प्रत्यक्षात वसुलीचे नियम आणि अटी दिलेली असतानाही त्याचे पालन केले जात नाही असा आरोप आज मनसेच्या वतीनं करण्यात आला. त्यामुळे वसुली अधिकाऱ्यांनी त्यांची कर्तव्य बजावताना मार्गदर्शन सूचनांचे पालन करावे. येत्या 7 दिवसांमध्ये जिल्हा उपनिबंधक, शासन प्रतिनिधी आणि सर्व फायनान्स कंपनीच्या प्रतिनिधींची संयुक्त बैठक बोलावून वसुली गुंडांचा बंदोबस्त करावा, अन्यथा मनसे स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष राजू डिंडोर्ले आणि शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांच्याकडून निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आला. भुदरगड तालुक्यातील आकुर्डी इथल्या घटनेनंतर पुन्हा एकदा राधानगरी तालुक्यामध्ये धामोड या गावात भानामतीचा प्रकार समोर आलाय. धामोड गावामध्ये रस्त्याच्या कडेलाच असलेल्या स्मशानभूमीमध्ये कोवळ फळावर एका व्यक्तीचा टाचण्या लावून फोटो लावण्यात आला, तर याच्याच बाजूला लिंबू, काळ्या बाहुल्या, गुलाल तसेच काही पदार्थ शेजारी ठेवण्यात आले होते. यावरून हा सगळा प्रकार भानामतीचा असल्याचं दिसून येतंय. सकाळच्या सुमारास रस्त्याने जाणाऱ्या लोकांच्या हे सर्व निदर्शनास आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला.
धामोडसह परिसरामध्ये दिवसभर या भानमतीचे तर्कवितर्क लावले जात असून चर्चेला उधाण आल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वरिष्ठ नेते भैयाजी जोशी यांनी विद्याविहारमध्ये एका कार्यक्रमात बोलताना वादग्रस्त वक्तव्य केलं. मुंबईत येणाऱ्यांनी मराठी शिकलं पाहिजे असं काही नाही, मुंबईची कुठलीही एक भाषा नाही, इथं अनेक भाषा बोलल्या जातात असं वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केले. यावर आता ShivSena ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली. हे औरंगजेबापेक्षाही भयंकर कृत्य आहे असं म्हणत संजय राऊत यांनी भैयाजी जोशींवर टोला लगावलाय.
लावलं, पणाला लावलं आम्ही सगळ्यांनी. आणि ते आज जे विचारवाहक बसलेले आहेत, विचारवाहक, त्यांनी हिंमत असेल ना त्यांच्यामध्ये, त्यांनी भैयाजी जोशींचा आज निषेध करावा. काल त्यांनी औरंगजेब, मी बोलतोय, काल औरंगजेबासंदर्भात त्यांनी फार मोठं भाषण केलं, बरोबर आहे. हे तर औरंगजेबापेक्षा भयंकर कृत्य आहे. ज्या छत्रपती शिवाजी राजांनी महाराष्ट्रात त्यांच्या स्वराज्यामध्ये मराठी भाषेला स्थान दिलं, शब्दकोश तयार केला मराठी, हे औरंगजेबापेक्षा भयंकर कृत्य आहे की मराठी तुमची भाषा नाही सांगणं. हे एकनाथ शिंदे यांनी, अजित पवारांनी उभं राहून आज भैयाजी जोशी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या या भूमिकेचा तीव्र शब्दात धिक्कार केला पाहिजे. ही शिवसेनेची आमच्या भूमिका आहे.
ShivSenaUBT Bhaiyyaji Joshi यांना संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचा इतिहास किंवा त्याची प्रत आठवण म्हणून पाठवून देणार का?
आठवण करण्याची गरजच नाही. त्यांना महाराष्ट्रातून मराठी भाषेचा अपमान करण्याची गरज नाही. माझं हे म्हणणं आहे ना, तुम्ही इतर प्रांतात जाऊन त्या भाषेविषयी असं बोलू शकता का? जा, माझं आव्हान आहे, चेन्नईत जाऊन बोला.
भैयाजी जोशी यांच्या वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद आज अधिवेशनात देखील पाहायला मिळाले. विरोधकांनी सरकारला या मुद्द्यावरून घेरलं. भैयाजी जोशी यांच्या वक्तव्यावर मुख्यमंत्र्यांची भूमिका काय आहे असा सवाल करण्यात आला. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांच्या प्रश्नाला उत्तर देत सरकारची भूमिका स्पष्ट केली. सरकारची भूमिका पक्की आहे, मुंबईची महाराष्ट्राची भाषा मराठीच आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
खरं म्हणजे भैयाजी जोशी यांचं वक्तव्य काही मी ऐकलेलं नाही, त्यामुळे ते पूर्णपणे ऐकून त्याच्यावर मी माहिती घेऊन बोलेन. पण आपची भूमिका काय आहे किंवा सरकारची भूमिका काय आहे? सरकारची भूमिका पक्की आहे. मुंबईची, महाराष्ट्राची, महाराष्ट्र शासनाची भाषा मराठीच आहे. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाने मराठी शिकलं पाहिजे, प्रत्येकाला मराठी बोलता आलं पाहिजे. आणि खरं म्हणजे या माझ्या वक्तव्यात च्या संदर्भात भैयाजींचं काही दुमत असेल असं मला वाटत नाही. तथापि मी पुन्हा एकदा शासनाच्या वतीनं सांगतो, मुंबईची भाषा मराठी आहे, महाराष्ट्राची भाषा मराठी आहे, इतर भाषांचा इथे सन्मान आहे.
इतर भाषांचा इथे सन्मान आहे, कुठल्याही भाषेचा आम्ही अपमान करणार नाही, कारण जो स्वतःच्या भाषेवर प्रेम करतो तोच दुसऱ्याच्या भाषेवरही प्रेम करू शकतो, त्याच्यामुळे तो सन्मान आहेच आणि म्हणून शासनाची भूमिका पक्की आहे.
जम्मू काश्मीरमधील सोनमर्ग इथं भयंकर हिमस्खलन झालं. या हिमस्खलनाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये वाहनासमोर बर्फाचे लोट प्रचंड वेगाने येताना दिसत आहेत. काही सेकंदातच बर्फाचे हे वादळ आपल्या वाहनाला धडकणार हे ठाऊक असतानाच या परिस्थितीत बचाव करण्यासाठी काचा बंद करा असा जीवाच्या आकांतानं या माणसाने आरडाओरडा केला आणि तितक्यातच या हिमस्खलनानं या वाहनाला विळख्यात घेतलं. सर्वत्र बर्फच बर्फ अशी काहीशी स्थिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.